सांगलीतील माजी नगरसेवकांसाठी निधीसाठी अजितदादा पवार यांच्याकडे जाण्याचा काही संबंध नाही. SANGLI महापालिका क्षेत्राची जबाबदारी माझ्याकडे आहे. मी हिरवा कंदील दाखवल्याशिवाय कुणाचाही पक्षप्रवेश नाही. अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिस नायकवाडी यांचे खोचक वक्तव्य. SANGLI मिरजेतील काही माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात पक्षप्रवेशाबाबत मोठी चर्चा सुरू झाली होती. माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी उपमहापौर आनंद देवमाने, विष्णू माने, सुरेशबापू आवटी यांचे फोटो उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत व्हायरल झाल्याने आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रवेश याबाबत ही भेट असल्याच्या चर्चेला उधाण आले होते. पण ही भेट पक्षप्रवेशाची नसून ajitpawar यांच्याकडे विकास निधी मागण्यासाठी होती, असा खुलासा काही जणांनी केला होता. आज यावर राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे अल्पसंख्याक विभागाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इद्रिस नायकवाडी यांनी खुलासा करत खोचक वक्तव्य केले. माजी नगरसेवकांना निधीसाठी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे जाण्याचा कोणताही संबंध नाही. SANGLI महापालिकेची जबाबदारी माझ्याकडे असून जोपर्यंत हिरवा कंदील मी दाखवत नाही तोपर्यंत कुणालाही राष्ट्रवादी ajitpawar गटामध्ये प्रवेश करता येणार नाही, असं खोचक वक्तव्य इद्रिस नायकवाडी यांनी केलेलं आहे.
भेटत असतात आणि भेटल्यानंतर त्यांना विचारल्यानंतर ते सांगत असतात की निधीसाठी आम्ही गेलो होतो. खरं तर निधीसाठी अजितदादांच्याकडे यांनी जाण्याचा काही संबंध नाही आहे, कारण त्यांचे त्यांचे पक्ष आहेत, त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न, त्यांच्या निधीचा विषय त्यांनी सोडवायचा असतो. पण जायचं एका कारणासाठी आणि सांगायचं एका कारणासाठी गेलो होतो, ही पद्धत कुठेतरी बंद झाली पाहिजे. आणि सर्व संघटनेच्या दृष्टिकोनातून मी सगळे ओळखून आहे आणि नामदार अजितदादांनी SANGLI जिल्ह्याची बहुतांश जबाबदारी ही आणि विशेषतः महापालिका क्षेत्राची जबाबदारी माझ्याकडे सोपवलेली आहे. आणि त्यामुळं मी कोण पक्ष प्रवेश करणार आहेत, कोणत्या उद्देशाने करणार आहेत, पक्ष प्रवेशाचा उद्देश हा स्वच्छ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणालाही पक्षात प्रवेश दिला जाणार नाही, हे आमचं धोरण ठरलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.